शाम्या शेरवानी घातल्यावर आता लघवी आली तर रे शेरवानी तर करून द्यायची मोठा लाट जब्बा आहे कोणाला समजणार रे पागळ कर तू मजा मूत खड झाला आजच्या दिवस मूत नाही मूत ढेकळे झाले तरी कंट्रोलच करायचं झाला का नवदेवाचा मेकअप नाही थांबा मी करते बरं झालं तुम्ही आल्या या श्याम्या की जमत नव्हतं किती तेलगड झाला नवरदेवाचा चेहरा किती तेल आला चेहऱ्यावर मग आता काय करायचं बेसन पीठ आहे का काय भजे तळू ना तोंडावरच्या तेलात कधी मध्ये तुमचे मेंदू झटके येते का आणि ते इतर देवानी बोलाच ना माझ्या पुढे झाले काय त्यांना तळ पाहायच्या मस्त कसा ती मजा करू दे मी कापूस आहे का कापूस नाही आहे कापसाच बी आहे आता चालेल सरकीचे पुढे पेरणी करायला चालन का तू जर शेण खातो का तो तोंड कुसा लागतो कापूस राव द्या काही करता नाही मला मेकअप दोघ बी एकासाठी एक न घे अरे पण बिन मेकअप चांगला दिसणार रे तू तुमच्या नवऱ्यापेक्षा सांगत दिसतो तुमच्या नवऱ्या पहा ना